अजिंक्यतारा भक्त निवास जेजुरी. आपले गॅस सध्या गॅसवर गरम पाणी करून देतो. <clears throat> Geyser 2 दिवसामध्ये फिट करणार आहे. राहण्याची उत्तम सोय. प्रत्येक रूममध्ये 2 फॅन, गाडी लावायला पार्किंग सगळं उपलब्ध आहे. श्री क्षेत्र जेजुरी, पुणे पंढरपूर रोड. इकडे इकडे इकडे. हे गीझर घेतलेले आहेत आपण. हे गीझर आता फिट करणार, नंतर मग रूममध्येच गरम पाणी येईल.
कार्यकर्ते का म्हणता?
हा
का म्हणता?
काय नाही, तुमचं सांगा.
काय नाही. तुमचं जेवण वगैरे मग हॉटेलमध्येच का त्या तुम्ही जेवण त्या?
हे पुणे. हो हो.
हो का?
पुणे.
वेळेवर स्वयंपाक करून दिला मग त्यानं, वेळेवर बनवून दिलं.
आ
ते आम्ही जेवण 4 वाजताच केलं होतं तिथून.
जेवणचा. हां हां,
हां, थोडं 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 घेतलं आम्ही.
बरोबर.
बढिया हॉटेल नाही का? एक नंबर, एक नंबर वाटते ते.
हां हां. प्रत्येक रूममध्ये 2 फॅन, हॉलमध्ये 4 फॅन आहे.
कार्यकर्ते तुम्ही म्हटलं का उशीर होते, उशीर होते, का बरं?
हां,
लोकांच्या आंघोळी करत नाही, टाईमच होऊन जाते, बायाचं होत नाही.
काय नाव तुमचं सांगा.
कावडे, चंदूभाऊ कावडे, मूल
गाव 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 कुठलं?
राहणार मूल, जिल्हा चंद्रपूर.
हां, काय व्यवसाय आपला?
माझं आहे किराणा दुकान.
किराणा दुकान आहे का? कुठे?
मूल.
मुळूमध्ये. बरं बरं. किती वर्षापासून?
25 वर्षापासून.
25 वर्षापासून. बरं बरं. आपला संपर्क नंबर?
94 03 81 60 47.
बरं, जेजुरीमध्ये कधी आले ते?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. आता मुक्काम कुठे केला तुम्ही जेजुरीमध्ये?
आत्ता मुक्काम, तुमचं नाव काय?
अजिंक्यतारा भक्त निवास.
अ?
अजिंक्यतारा भक्त निवास.
अजिंक्यतारा भक्त निवासमध्ये आमचा पहिल्यांदा मुक्काम झाला आणि आमचे भाऊ मॅनेजर साहेब, तुमचं नाव काय?
मुक्तेश्वर चव्हाण पाटील.
मुक्तेश्वरजी यांना आम्ही संपर्क साधून आम्हाला चांगल्या तऱ्हेने आमची व्यवस्था सोय पाणी केली.
रूम कसं काय?
208, 207मध्ये आमचा आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली रूम.
प्रत्येक रूममध्ये दोन फॅन आहेत आपल्या.
हा, दोन फॅन आहेत.
गाद्या आहेत खाली.
संडास आहे.